विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ मला वाटतंय आता त्यांचा इशारा देणारा जुना मालक कोण आहे ही त्या ठिकाणी या शहरातली जन कुणाला तरी जिंकवण्यासाठी आपण जर निवडणूक लढू पाहत असू तर आता जनतेनं ह्याचा विचार करणं गरजेचं आहे कारण महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडीच वर्ष त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष पद त्याचबरोबर त्याच्यानंतर काही कालावधी त्याच्यातला नगराध्यक्ष पदासाठी द्यायचं कबूल झालेलं असताना ते त्यांनी मान्य केलेलं असताना त्यांचे जे उमेदवार आता निवडणूक लढवण्यापासून राहत आहेत त्यांना आपण क्रॉप्ट उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदाची संधी द्यायचं मान्य केलेलं असताना निश्चितपणे आपण ठरवू म्हणले आणि एका रात्रीतच असं काही घडलं मला वाटतंय धाराशिव मधली जनता सुज्ञ आहे कशासाठी कशासाठी हे चाललंय कुठल्या पद्धतीनं हे चाललंय कोणाच्या इशाऱ्यावर हे चाललंय ह्या जनतेला सगळं लक्षात येतं आणि जनता निश्चितपणे निश्चित निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक ह्याच्यावर येणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या माध्यमात शिक्कामोर्तब बोलण्यासाठी असं आहे सगळंच मोकळं नका ना बोलायला लावत हळू थोडं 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 अधून प्रचाराची ऐका ना अभ्यास करतो आमच्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आम्ही काय त्या ठिकाणी दिलं होतं ते अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं त्यांच्या तुमच्या माहितीसाठी उपनगराध्यक्षपद असेल नगराध्यक्षपदाचा चारच्या बाबतीतला विषय असेल त्याचबरोबर स्वीकृत नगरसेवक जे त्यांचे राहत होते त्या तिन्हीच्या तिन्ही लोकांना स्वीकृत नगरसेवकाच्या बाबतीतला शब्द असेल हे सगळं आम्ही त्या ठिकाणी अतिशय तळमळीन आणि त्यांना हेही ही वस्तुस्थिती लक्षात आणून दिली होती की आपण वेगळं लढल्यानं त्या ठिकाणी कुणाचा फायदा होणार आहे हे आपण लक्षात घ्या आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना विनवण्या केल्या विनंती केल्या पण तरी सुद्धा दोन तीन बैठका झाल्याच्या नंतर काहीतरी कुरापत काढून मला वाटतय आता त्यांचा इशारा देणारा जुना मालक कोण आहे ही त्या ठिकाणी या शहरातली जनता जाणून आहे आणि ही जनता त्या ठिकाणी दोन डिसेंबरच्या मतदानावर जी चिन्ह आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मशाल आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा या बटन दाबून जे इरादे आहेत कुरघोडीचं राजकारण करायचा जो प्रयत्न आहे कुणाला तरी जिंकवण्यासाठी जो राजकारण करायचा प्रयत्न आहे त्याला निश्चितपणे मुठमाती देतील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा